मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी कुंकळी मतदारसंघात माझे घर योजना अंतर्गत अर्जांचे वितरण केले. अर्जदारांचा सातत्याने मिळत असलेला प्रतिसाद या योजनेचे गोमंतकीय कुटुंबांसाठी असलेले महत्त्व अधोरेखित करतो, असे मुख्यमंत्री म्हणाले. माझे घर योजनेद्वारे आमचे सरकार प्रत्येक पात्र नागरिकाला स्वतःच्या घराचा हक्क देण्यासाठी कटिबद्ध आहे, असे डॉ. सावंत यांनी सांगितले.
गव्हर्मेंट लँडात ज्याचें घर आसा तेणी आपलें घर आनी घरा भोंवतली 2 मिटर जागा ताका मेळटली. तेणी गव्हर्मेंट लँडाचो वेगळो फॉर्म आसा, तेणी एक फॉर्म भरपाक जाय, दुसरें तेणी एफिडेवीट दिवपाक जाय आनी तिसरें तेणी एक आपली रेजिडन्स सर्टिफिकेट दिवपाक जाय. रेजिडन्स सर्टिफिकेट सगळ्या खातीर कंपल्सरी आसा. 28 फेब्रुवारी 2014 पयलींची, तेज्या पयलींची 15 वर्साची रेजिडन्स सर्टिफिकेट काडपाक जाय. आमच्या मामलेदाराक आमी फॉर्मूय दिवन दवरला, कशें एप्लाय करपाचें आनी कशी सर्टिफिकेट दिवपाची ती. तुमकां कटकटी जावच्यो ना. वेळ पडलो जाल्यार तुमच्या पंचायत वायज कॅम्प लावपाची वेवस्था हांव पर्सनली करता, जेणे करून तुमकां सगळ्या जाणांक ह्यो सोयी ह्यो पंचायत लेवलाच्या पर्यंत आमी तुमकां सर्टिफिकेट एफिडेवीट मारून दिवपाचे कॅम्प जे आसा इन फ्युचर फुडल्या 3 म्हयन्यांक लायता. ओके, हे इतकें काम जे आसा हे सुरळीत रित्या करता. पण तेज्या पयलीं जिल्हा पंचायत इलेक्शन येतलें. कळ्ळें मरे? कित्याक सांगलें हांवें? कळ्ळें काय कळना? हा, तेंच त्या खातीर सगळे पंचायत वायज लायता हांव. दुसरें उरता उरलें कोमुनिदाद आनी सोशेदाद, हाज्या खातीर वेगळो फॉर्म आसा. त्या खातीर कोमुनिदादची कमिटी आसत किंवा सोशेदादची आतांची कमिटी आसत, तेंच्यांनी फॉर्म भरपाचो, ताका एक एनओसी दिवपाक जाय. ती सोशेदाद कमिटीन ताका एनओसी दिवपाची. घर आनी घरा भोंवतली 2 मिटर जागा, मॅक्झिमम 300 स्क्वेअर मिटर जागा, ही जागा जी आहा ती डायरेक्टली क्लास 1 ऑक्युपन्सी ही तेका डायरेक्टली दितले आमी. हें काम फुकट दिवचें ना. हांव परत एकदां सांगता, आमकां खंयसरूच एनक्रोच केला ताका फुकट दिवपाची ना. ताका जेन्ना तुवें आडयला तेन्ना जो सर्कल रेट आसलो तो सर्कल रेट तेणी पे करपाचो. म्हणजे फॉर एग्जाम्पल कुंकळींतलो सर्कल रेट मॅक्झिमम म्हणजे जर 2000 सालान आडयला जाल्यार 2000 सालान 100 रुपया per square metre circle rate आसतलो. 300 स्क्वेअर मिटर जाल्यार 30,000 रुपया फक्त जागेचे जातले, हाज्या वयर जावचे ना. 30,000 रुपया तेणी फारीक करपाचे गव्हर्मेंटाक जाल्यार. सोशेदादीक जाल्यार 120 रुपया, 20% is a penalty. म्हणजे 20% पेनल्टी धरली आसत जाल्यार मॅक्झिमम टू मॅक्झिमम म्हणजे 32,000 रुपया बीन जातले जागेचे. ते जागे परत सोशेदादीक पे करून ताका डायरेक्टली क्लास 1 ऑक्युपन्सी ही डायरेक्टली तुमच्या नांवार मेळटली, जेणे करून घर हे जागा तुमच्या नांवार जातली. तिसरें 20 पॉयंट प्रोग्राम. 20 पॉयंट प्रोग्रामान कोण आसा?
आसा एकटो. हरशीं 20 पॉयंट प्रोग्राम म्हणजे कुंकळेन आसा. 20 पॉयंट प्रोग्राम 1975 जांकां जागा दिल्ली, म्हणजे जेका जागा दिल्ली तेज्या नांवार जर ऑर्डर आसत जाल्यार तेका डायरेक्टली क्लास 1 तेका जागा मेळटली. आनी तेणी जर दुसऱ्याक विकल्या, ए मनशान जर बी मनशाक विकल्या जाल्यार ती बी मनशाक आतां क्लेम तेणी करपाचो, ए मनशान न्ही. तेणी विकलेली आहा ती जागा तेका मिनिमम म्हणजे म्हाका दिसता 500 स्क्वेअर मिटर जागा ती मॅक्झिमम टू मॅक्झिमम 5000 रुपया बी भरून परमनंटली जागा ती तेज्या नांवार जातली. ही 20 पॉयंट प्रोग्रामांतली. जर आमी गव्हर्मेंट एक्वायर करता आसतना कोणाची घर काडल्या किंवा रिहेबिलिटेट केल्या जाल्यारूय बी त्याय मनशाक ताका आमी जर जागो दिला दुसरो, तोय जागो तेज्या नांवार करून दितले. आनी last is an private property, म्हणजे म्हाज्याच जागेन हांवेनूच घर बांदलां, म्हाका आडोवपी कोण येयला काय विचारता बरेच जाण. तुका आडोवपी कोण येवंक ना, बट तुजें घर कायदेशीर घर न्हू. म्हणजे खूब जाणांनी आपलीच जागा म्हणून व्हडलीं घरां बांदून दवरल्या, तेणी परमिशनां कसलीच घेवंक ना, ना गव्हर्मेंटाची घेवंक ना किंवा ना गव्हर्मेंटाक कसलो टॅक्स फारीक करूंक ना. आयजूय जर चुकून कोण जर रागान तेजेर केस घालीत जाल्यार तांचें घर हे इल्लिगल जातलें. तुज्याच जागेन तुवेंनूच बांदलेलें घर परमिशन घेयनासतना बांदता जाल्यार तें इल्लिगल जातलें. म्हणून तेणी आपलें घर रोका म्हणजे regularisation of the unauthorised construction ह्या कायद्याच्या अंतर्गत तें घर रेग्युलरायज करूंक मेळटा. इवन दो पंचायत एरियेन 600 स्क्वेअर मिटर पर्यंत आनी मुन्सिपाल्टीन 1000 स्क्वेअर मिटर पर्यंत आपल्या जागेंतलें घर सुद्दां तितको टॅक्स भरपाचो जितको कन्स्ट्रक्शन लायसन आनी ऑक्युपन्सी खातीर आसा तो भरपाचो. हो वन टायम भरून ताका घर रेग्युलरायज करपाची संद आहा, परत केन्ना जावचें ना. ह्या 6 म्हयन्या भितर आमी सगळे फॉर्म डिस्ट्रिब्यूट करतले. फुडल्या 6 म्हयन्या भितर सगळ्या जाणांक सनद आनी बाकीच्यो सगळ्यो मेळटल्यो. गव्हर्मेंट आसतले किंवा कोमुनिदाद आसतली, 20 पॉयंट आसतले, जागा तेंच्या नांवार जाल्या उपरांत तांच्यांनी रोकाच्या अंतर्गत येवन परत आपलें घर जें आसा हें घर रेग्युलरायज करपाक रोका अंडर तेंच्यांनी फॉर्म भरपाचो, जेणे करून तेंचें घर हें कायदेशीर करपाक जाय. हाज्या खातीर फक्त मेन लागतली ती रेजिडन्स सर्टिफिकेट 28 फेब्रुवारी 2014 हाज्या पयलींची 15 वर्साची. दुसरें लागतलें ते एफिडेवीट, गव्हर्मेंट लँडा खातीर वेगळे, कोमेदाद सोशिदाद लँडा खातीर वेगळे आनी प्रायवेट लँडा खातीर वेगळे, अशी 3 एफिडेवीट लागतली. डेप्युटी कलेक्टर आनी मामलेदार आमचे तुमकां गायड करतले. पंचायतींतले फॉर्म पंचायतींनी अवेलेबल आसतले. हे सगळे करपा खातीर आमी म्हजें घर ही योजना हाडल्या. आमी म्हजें घर हें सांगता आसतना हांव मुद्दामून सांगता, मनीस जन्माक येता आसतना कांयच घेवन येयना, येता आनी तो वयता आसतनाय कांय घेवन वचना. तो पुराय आपल्या आयुश्यांत एकूच घर बांदता, रीण काडून बांदता, वस्ती घाण दवरून बांदता, ओके, सगळें आपली आसली नासलेली पुंजी एक करता आनी घर बांदता. आनी तें घर जर कोणी फाल्यां सकाळीं सांगलें तें कायद्यान मोडचें पडटा म्हणून, जाल्यार ताका कितलें दुख्ख जावंक फावा तें पळयात. बरेचशे फावटी जेन्ना घर मोडूंक वयता पळय न्ही रे, तेन्ना वयता कोण? आमचो डेप्युटी कलेक्टर. कोणाक घेवन वयता? पुलिसांक घेवन वयता. आनी तुमी गाळी कोणाक संवता?
कोणाक गाळी संवता? गव्हर्मेंटाक, सरकाराक. सरकार तुमचें घर मोडटा? केस घातला तेणी घर मोडला, गाळी म्हाका कित्याक? हे हांव मुद्दाम सांगता, कारण आमकां कोणाचें घर मोडपाचें ना. उलट आमकां म्हणजे पयलीं पासून जी आसलेली घरां किंवा नवी आसलेली घरां ही कायदेशीर करपाच्या. हेन्स फोर्थ इल्लिगल घरां गोंयांत येवंक जायना. हाज्या फुडें गव्हर्मेंट किंवा सोशेदाद जागेन इल्लिगल घरां येवची न्ही, आपल्या प्रायवेट लँडान सुद्दां इल्लिगल घरां येवची न्ही. तेंच्यांनी कायदेशीर परमिशन घेवन ती घरां बांदची म्हणून सरकारान म्हजें घर ही योजना हाडल्या. म्हजें घर ह्या योजनेच्या अंतर्गत आमी ज्या ज्या म्हणजे हांवें जशें सांगलें, 1972च्या पयलींची आपल्या प्रायवेट लँडांतली, कोमुनिदांतली, सोशेदादांतली, 20 पॉयंट प्रोग्रामांतली ही सगळीं घरां आमी कायदेशीर करपाक घेतल्या. आमच्या सरकाराचो उद्देश क्लियर आसा. जेंकां घरां आडोवपाची आसली तेंच्यांनी विधानसभेनूय आडयली, विधानसभेच्या भायरूय आडयले. हांवें ताका सांगलें, तुमी भाशण म्हाजें पळयलां आसतलें हांव येवच्या पयलीं, कित्याक आडयता तें सांगा म्हणून. आडोवपाचें कारण कितें? आनी जो मूळ गोंयकार आयज आपलें घर कायदेशीर करपाक म्हजें घर स्कीम हाडल्या ताका एप्लाय करता आसत जाल्यार तुमच्या पोटान कित्याक दुखता? अरे तुमी जे सांगतात की गोंय भायले भायले, म्हाका दाखयात म्हणून कोण भायले ते. आनी जो गोंयांत हांगा रावपी, जो आपलें मूळ घर बांदलेलें आहा, गेली 30 30 40 40 वर्सां जाली, त्या घराचेर जर ताका आतां ग्रावंड प्लस आपली फॅमिली वाडली, दोग जाण चेडे आसा, एक प्लस ग्रावंड प्लस वन घर बांदतलो आसत जाल्यार ताका बांदूंक मेळना, तो आडोवंक येता कोण तरी म्हणून. ते ग्रावंड प्लस वन बांदतलो आसत जाल्यार आज म्हज्या घराच्या अंतर्गत जर आमी रिन्यू केले आसत जाल्यार ताका हावजींग लोन घेवपाक मेळटलें, ताका सरकाराची अटल आश्राची स्कीम घेवपाक मेळटली.